नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर दु दुर्गा सप्तशती पाठ करणे ज्यांना शक्य नाही त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्यांनी असे पठण करा, संपूर्ण पुण्य मिळवा. नवरात्रोत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. देवीच्या विविध श्लोक, मंत्र, पाठ यामध्ये श्री दुर्गा सप्तशती विशेष महत्त्वाचे मानले गेलेले आहे. अनेक भाविक नवरात्रीतील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण करतात. विशेष शुभ फल पुण्यफलदायक मानले गेलेले आहे. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान तीन तास लागतात. मात्र धावपळीच्या आणि धगधगीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पठण करणे शक्य होत नाही, तेव्हा काळजी करू नये. यावर एक सोपा उपाय सांगितला गेलेला आहे, जेणेकरून संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य लाभू शकेल. नेमके काय करावे जाणून घेऊया. या या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः. तर नवरात्र उत्सव म्हणजे साक्षात शक्तिदेवतेचा उत्सव. शक्तीची निरनिराळी रूपे आपल्याकडे परंपरेने पूजली जातात. दुर्गा देवीच्या उपासना, आराधना, नामस्मरण, जप करण्यासाठी शारदीय नवरात्रोत्सवाचा कालावधी अतिशय शुभ आणि फलदायी आहे. तर दुर्गादेवीचे पूजन सर्वश्रेष्ठ मानले गेलेले आहे. नवरात्रात केलेले दुर्गादेवीचे पूजन सर्वश्रेष्ठ आहेच. तर नवरात्राच्या संपूर्ण नऊ दिवा नऊ दिवसात नवदुर्गेचे नऊ रूपांचे पूजन केले जाते. अनेक ठिकाणी आपापले कुळाचार, कुळधर्म, प्रथा, पद्धती, परंपरा यानुसार विशेष व्रताचरण केले जाते. देशभरात नवरात्रोत्सवासाठी मोठी धूम असते. देवीच्या विविध श्लोक, मंत्रपाठ यामध्ये श्री दुर्गा सप्तशती पठण करतात. नवरात्रात दुर्गा सप्तशती पठण करणे विशेष पुण पुण्यफलदायक मानले गेलेले आहे. दुर्गा सप्तशती म्हणण्यासाठी किमान तीन तास लागतात. मात्र धावपळीच्या आणि धगधगीच्या जीवनात इच्छा असूनही संपूर्ण दुर्गा सप्तशतीचे पाठ करणे शक्य होत नाही, तेव्हा काळजी करू नका. यावर एक उपाय सांगितलेला आहे. संपूर्ण दुर्गा सप्तशती पठणाचे पुण्य लाभू शकेल. नेमके काय करावे जाणून घेऊया. एक सोपा उपाय असा आहे की कमी वेळामध्ये दुर्गा सप्तशतीचे पूर्ण पुण्य मिळू शकते. सर्वप्रथम कवच, कीलक व अर्गला स्तोत्र म्हणून घ्या. यानंतर कुंजिका स्तोत्राचे पठण करा. असे नऊ दिवस संपूर्ण दिवसभर आपल्याला कधीही करायची आहे ही सेवा. दुर्गा सप्तशती म्हटल्याचे पूर्व पुण्य प्राप्त मिळू शकते. असे सांगितलेले आहे की पौराणिक कथेनुसार महादेव शिवशंकरांनी पार्वती देवीला या उपायाबाबत सांगितलेले असे म्हटले आहे. नवरात्रीतील प्रत्येक दिवशी दुर्गा सप्तशती पठण केल्यास दुर्गा देवीचे शुभाशीर्वाद आणि कृपादृष्टी आपल्याला लाभते. अनेक संकटातून बाहेर पडण्यास आपल्याला मोलाची मदत होते. तसेच भक्तांच्या इच्छा, मनोकामना पूर्ण होतात. दुर्गा सप्तशती पाठानंतर दान करा. आवश्यक असल्यास दान करू शकता. तर भेटूया असेच नवनवीन व्हिडिओसोबत. तर धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि असेच आनंदी राहा, माझे व्हिडिओ पाहत राहा.